मस्त इथे झणझणीत अशी मटणाची भाजी झालेली आहे. तर मी आज खूप दिवसांनी बनवली. मला सर्व नॉनव्हेजचे प्रकार येतात बनवतात.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार शुक्रवार, दुपार झालेली होती, जवळपास 1-1.5 वाजला होता आणि मी इथे सर्व काही मसाले काढलेले, खडे मसाले. आज मला काळा मसाला बनवायचा आहे, तर काळा मसाला आहे ना संपत आलेला आहे, थोडाच राहिला. कांदा घातलेला, कांदा न घातलेला दोन्ही प्रकारचे मसाले आज मी बनवणार. त्यासाठी हे सर्व काही साहित्य आहे ना काढून घेतले आणि इथेच मी किचनमध्येच मसाला भाजते, कारण वरती ना पाऊस चालू आहे आणि हवा पण आहे, तर त्यामुळे मग किचनमध्येच मसाले बनवते. तर शेगडीवरती मोठी लोखंडी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ना हे सर्व काही मसाले भाजून घेतल्यानंतर मग मी एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकते. तर खसखस पण छान मस्त भाजून घेतली. तर सर्वच पदार्थ भाजायचे नसतात, पण आता हवामान बदललेलं आहे, पावसाळा चालू आहे, तर हे सर्व काही खडे मसाले गरम करून घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मग आपला मसाला पण जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. तसा माझा मसाला वर्ष 2 वर्ष जरी ठेवला तरी अजिबात खराब होणार नाही. आणि मी मसाल्यासाठी जे पण पदार्थ घेते ना ते सर्व काही असे निसपूस करून निवडून घेते, स्वच्छ करून घेते, चाळणीने चाळून घेते, म्हणजे त्यामधलं काही काडी कचरं असेल, धूळ असेल तर ती निघून जाते. त्यानंतरच हे सर्व काही मसाले भाजले जातात. तर इथे दालचिनी दाखवते तुम्हाला. तर ही दालचिनी एकदम हाय क्वालिटीची भारीतली आहे, नाहीतर दालचिनीला आहे ना अशी काळपट साल असते झाडाच्या सालीसारखी, ती वापरत नाही मी. माझे जे पण पदार्थ मी वापरते तर ते एकदम चांगल्या क्वालिटीचे असतात, म्हणून मसाल्याला टेस्ट पण चांगली भारी असते. आता इथे मी हळद फोडून घेतली आहे, हळद, हिंग, जायफळ, त्यानंतर सुंठ, हे छान असं आपल्याला तेलामध्ये ना फुलेपर्यंत तळून घ्यायचं असतं. तर हेच पदार्थ फक्त तेलामध्ये तळले जातात, बाकीचे सर्व काही गरम करायचे, भाजायचे. कांदा पण मी तेल न टाकता छान मस्त कुरकुरीत भाजून घेतलेला आहे. खोबरंही छान मस्त ब्राऊन रंगावरती भाजून घेतलं होतं. आणि मिरची तर माझ्याकडे कडकडीत वाळलेलीच असते, तर आम्ही मिरच्या पण एकदम छान चांगल्या प्रकारे स्टोअर करून ठेवलेल्या आहे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, उन्हाळ्यामध्येच त्या वाळवून ठेवलेल्या होत्या. आता या ठिकाणी बघा 7:30 वाजले, हे सर्व काही आवरता आवरता मला अंधार पडलाय बाहेर.
हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झाली आहे, 7:30 वाजले. सकाळपासून तुमच्याशी बोलायला वेळ भेटला नाही मला. आज खूप जास्त मसाला करायचा होता ना, त्यामुळे दिवसभर कंटिन्यू त्याच कामामध्ये आम्ही सर्वजण बिझी होतो. आणि म्हटलं चला आता थोडंसं बोलू तुमच्याशी. कांदा घातलेला, कांदा न घातलेला दोन्ही प्रकारचा काळा मसाला आहे ना संपलेला होता आणि बऱ्याच ऑर्डर आलेल्या आहे ना, तर मग पूजाचे पप्पा मला बोलले की आजच मसाला बनव, लाडू थोडेसे बाजूला ठेवू, कारण लाडू पण बनवायचे होते, पण मसाला अर्जंट बनवायचा होता. आणि सर्व काही मिरच्या मी उन्हाळ्यामध्येच वाळवून त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून परत प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये भरून पॅक केलेल्या आहे, त्यामुळे मिरची एकदम कडकडीत वाळलेलीच होती.
आणि आपल्याकडे 12ही महिने मसाले मिळतात, फ्रेश मसाले. तुम्ही जेव्हा ऑर्डर करतात ना त्यानंतरच तुमचा मसाला बनवून तो तुमच्यापर्यंत येतो. तर खूप साऱ्या ताईंना मसाला आलेला आहे, तर त्यांच्या छान छान मस्त कमेंट्स पण येतात की मसाला खूप छान आहे, भाजी खूप छान झाली. तसंच तुम्ही लाडूबद्दल पण मला कमेंट करा, कारण बऱ्याच ताईंना माझे लाडू गेले नाही, काहींना गेले. ज्यांना ज्यांना घरपोच लाडू मिळाले तर त्यांनी पण मला सांगा की लाडूची टेस्ट कशी आहे, कसे झाले, आवडली की नाही तुम्हाला. कारण मी काल परवापासून बघते लाडूविषयी काही अजून मला कमेंट नाही आल्या, कारण लेटच गेले लाडू, पण तरी ज्यांना ज्यांना भेटले त्यांनी नक्की कमेंट करा मला. आता संध्याकाळ तर झाली, मिस्टर गेले चक्कीमध्ये, राहुल आणि मिस्टर दोघे पण गेले, कारण कांडप मशीनमधून आहे ना मसाला कुटून आणायचा आहे. तर आमच्याकडे बाकीच्या गिरणी चक्की ना मसाल्यांच्या बंद झालेल्या आहे, पण हे जे आहे ना कांडप मशीन तर ते आमच्या नातेवाईकांचंच आहे, म्हणजे ते पण लोणारेच आहे, आम्ही लोणारे, तर आमच्या ओळखीचेच आहे, तर त्यांच्याकडे ना चालू असते. त्यांनी आमच्यासाठी खास आमच्यासाठी ठेवली चालू, कारण आमचे मसाले आठवड्यातून एकदा दोनदा करावेच लागतात. तर अजून एक दोन मसाले संपले, ते पण मला करायचे आहे. तर बऱ्याच ताईने कमेंट्स केल्या ना, म्हणून सांगते की आमच्याकडच्या गिरणी पण बंद झाल्या काही, पण ही एकच गिरणी म्हणजे चक्की चालू आहे, तर तिथेच आम्ही सर्व काही मसाला कांडप मशीनमधून कुटून आणत असतो. आता येईल मसाला तर तुम्हाला आल्यानंतर दाखवेल. जवळपास आज मी 40 किलोचा म्हणजे 20 किलोचा कांदा घातलेला मसाला बनवला, काळा मसाला, आणि 20 किलोचा कांदा न घातलेला बनवला आहे. कारण आता श्रावण मास सुरूच होईल, तर बऱ्याच घरी ना कांदा न घातलेला म्हणजे कांदा लसूण विरहित जेवण बनवतात महिनाभर, त्यामुळे मग तोही मसाला आहे आपल्याकडे. काय रे,
डबे आले.
आणले का डबे? कुठे मग?
हे काय इथं?
मला वाटलं मसाला घ्यायला गेले का काय.
नाही नाही, मसाला.
डबे लाडूसाठी पॅकिंग करायची आहे का यांची? ड्रायफ्रूट लाडू.
सापडला का?
हां, सापडला. मिस्टर आता बसले कामाला, ड्रायफ्रूट लाडूची पॅकिंग करताय. आणि आपला राहुल दादा तिकडे काय करतोय, लाडू मोजतोय. डब्बे संपलेले होते ना, त्यामुळे सर्व काही डब्बे घेऊन आलो आम्ही पुन्हा. मी आज जाम थकले, त्यामुळे आता मस्त निवांत बसली आहे. स्वयंपाक करायचा आहे मला अजून, पण म्हटलं थोडा वेळ बसू आणि मूव्ही लावला आहे तो बघते, नंतर मग स्वयंपाकाला लागेल. पण आता तुम्हाला उद्या सकाळीच मी काही थोडंफार शूट करेल, ते दाखवेल. आता एवढंच बस.
ते त्याला पॅकिंग नाही करायचं.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झाली आणि आमच्याकडे ना सकाळपासून इतका पाऊस चालू आहे. आता तरी थोडा कमी झाला, पण मगाशी खूप जोराचा पाऊस आला होता आणि वातावरण पण एकदम असं ढगाळ होऊन आलेलं आहे. पण खूप छान वाटतंय ना पाऊस येतोय म्हणून. चला तर आता कामाला सुरुवात करायची आहे. काल मी मसाले भाजले होते ना, तर ते रात्रीच कांडप मशीनमधून आहे ना कुठून आणले आणि ते भरायचे बाकी होते, तर थोडेफार थंड होऊन द्यावे लागतात मसाले. आणि आता मिस्टर आहे ना ते सर्व मसाले पॅकेटमध्ये भरताय. बऱ्याच ताईंना ऑर्डर द्यायच्या आहे मसाल्याच्या. तर चला तुम्हाला दाखवते मसाला कसा आलेला आहे तयार होऊन. तर हे बघा, हा काळा मसाला 20 किलो, म्हणजे हा 20 आणि तो 20, जवळपास 40 किलो मसाला मी काल तयार केलेला आहे. तर यामध्ये कांदा घातलेला आहे आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे, एकदम छान मस्त रंग आलेला आहे. हे बघा. आणि हा एक आहे, हा पण काळाचा मसाला आहे. दोन्ही काळा मसाला आहे, फक्त यामध्ये कांदा घातलेला नाही आहे. तर हा पण आपल्याकडे आहे अवेलेबल. दोन्ही मसाले मिस्टर आता पॅक करताय पॅकेटमध्ये, तसे सर्व काही मोजून. आणि घरामध्ये आहे ना रात्रभर या मसाल्यांची स्मेलच स्मेल येत होती. खूप फ्रेश मसाला आहे ना, म्हणजे आपले सर्व खडे मसाले एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरते ना मी, तर त्यांना खूप म्हणजे खूप स्मेल आहे, खूप वास आहे. तर मसाल्यांचा रात्रभर घरामध्ये वास माझ्या तर अजूनही डोक्यात वास गेलेला आहे. तर चला आता आहे ना चहा करायचा आहे. पूजा गेली हॉस्पिटलला, आमचा चहा बाकी आहे, तर मी मस्त चहा करते आणि त्यानंतर व्हिडिओ नक्की बघत राहा. बऱ्याच ताई बोलल्या की ताई एकदा तरी तुमच्या हातची नॉनव्हेजची भाजी बनवून दाखवा. तर आता नवीन मसाले म्हणजे आपले मसाले रात्रीचं फ्रेश होऊन बनवले ना, तर ह्या मसाल्यांचीच मी नॉनव्हेजची भाजी बनवणार आहे. तर नक्की रेसिपी तुम्हाला मी शेअर करेलच. तर चला व्हिडिओ बघा. आता पाऊस चालू आहे ना, त्यामुळे बाहेर काही मिस्टरांना जाता येईना, थोड्या वेळाने ते घेऊन येतील.
सकाळपासून बाहेर छान मस्त पाऊस चालू आहे, तर काहीतरी कडक कडक प्यावंसं वाटतं ना, तर मी चहा केला. तसं तर मी रोज चहा घेत नाही, पण कधीतरी खारी बिस्किट असं असलं ना तर मला चहा आवडतो, म्हणून मग मी माझ्यासाठी पण आज चहा केला. मिस्टरांना आणि मला दोघांना पण आता चहा घेते. आणि मोठ्याच पातेल्यामध्ये चहा बनवला, कारण त्या पातेल्यामध्ये ऑलरेडी थोडंसं दूध होतं, तर त्यातच मी पाणी, साखर पावडर, आलं टाकलं किसून आणि मस्त चहा बनवला. आता चहासोबत आहे ना टोस्ट घेतलेले खायला, तर पूजाने आणलेले होते तिच्यासाठी. चहा केल्यानंतर सर्वात आधी मी बाप्पांना देते, मग तो चहा मिस्टर घेतात. आणि मला तर चहा गार झालेला आवडत नाही, त्यामुळे मग मी चहा लगेच घेतला माझ्यासाठी कडक कडक, आणि बाप्पांचा चहा मग मिस्टरांनी घेतला त्यांना. त्यानंतर मग मिस्टर गेले मार्केटमध्ये, मटनची भाजी आणायची होती त्यांना, तर पाऊस चालूच होता, पावसातच गेले आणि भाजी घेऊन आले. तर आम्ही आता वरती टेरेसवरती आलो आहे, कारण भाजी वरतीच बनवणार मी टेरेसवरती. तर सर्व काही मी तयारी करते भाजीची. आणि भाजी घेताना पण आम्ही ना
टेरेसवरती घेताना ओट्यावरून घेतली, पिशवीला दोरी बांधून, घरातून आणलीच नाही, कारण आम्ही घरामध्ये नॉनव्हेज आणतच नाही त्यामुळे. तर चला आता मस्त कांदा वगैरे सर्व काही कापून घेतला आणि भाजीला आहे ना मॅरिनेट करून मी कुकरला आहे ना पिवळा स्टॉक करतो ना आपण, त्या पद्धतीमध्ये ती भाजी आधी केलेली होती. तर डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला येईल माझी. आता इथे कोथिंबीर पण फ्रेशमध्ये मिस्टर घेऊन आले होते, तर कोथिंबीर पण निवडून घेते. आणि टेरेसवरतीच आज मी हे सर्व काही तुम्हाला दाखवते, तर खाली मी करत नाही नॉनव्हेज म्हणून.
मस्त इथे झणझणीत अशी मटणाची भाजी झालेली आहे. तर मी आज खूप दिवसांनी बनवली. मला सर्व नॉनव्हेजचे प्रकार येतात बनवतात, भाज्या सर्व काही मला येतात, पण मी खात नाही आणि घरात आम्ही बनवत नाही. पण आता उद्या आहे गटारे अमावस्या, म्हणजे काटे अमावस्या पण म्हणतात, दीप अमावस्या. तर उद्या सर्वच जण नॉनव्हेज खाणार. आज उद्या जे नॉनव्हेज प्रेमी आहे ना, भरमसाठ नॉनव्हेज खाणार उद्या, कारण आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस, आता श्रावण मास चालूच होईल. तर श्रावण महिन्यामध्ये कोणी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मग सर्वजण उद्याच खाणार. तर मिस्टर खातात म्हणून त्यांच्यासाठी मटनची भाजी बनवली, मटनचं कालवण. तर राहुल काही खात नाही, पहिले तो खायचा पण आता तो नको म्हणतो, त्याला माहीत नाही काय झालं, पण अचानक तो खाणं बंद करतोय, म्हणजे खातच नाही तो जवळपास वर्षापासून. तर म्हटलं चला मिस्टरांसाठीच बनवू. तर इथे वरती टेरेसवरच बनवली मी भाजी, कारण खाली काय मी बनवत नाही. आणि खरंच खूप मस्त झालेली आहे भाजीची, स्मेल पण छान येते. मी खात नाही पण त्यावरून सांगते तुम्हाला, तर दिसते पण खूप मस्त. तर ही मटनची भाजीची रेसिपी तुम्हाला येईलच, शॉर्टवरती रील येईल आणि रेसिपी पण येईल, तेव्हा तुम्ही नक्की बघा. चला आता भाजी तर झालेली आहे, पण मिस्टरांसाठी मस्त एक बाजरीची भाकरी करते मी आणि त्यांना जेवायला देते. चला मस्त भाजी तर झालेली आता, एकदम अशी मस्त झणझणीत आणि तरीदार दिसते. मिस्टरांना मी थोडा रस्सा प्यायला देते, सांगतील ते कसा झाला. बसा खाली, खाली बसा. खूप दिवसांनी बनवली मी मटनची भाजी.
एक नंबर.
चांगली झाली. तिखट आहे ना, फिक्की नाही केली, नवीन मसाल्याची.
लय भारी झाली.
मिस्टरांना मटणाच्या भाजीसोबत बाजरीच्या भाकरीचा आवडतात, तर मी आता त्यांच्यासाठी इथे बाजरीची भाकरी करते. आणि राहुल काही नॉनव्हेज खात नाही, कारण त्याला आहे ना आवडतच नाही, तो फक्त अंडी खातो, चिकन मटन खायला नकोच म्हणतो. तो आज रील शूट करायला पण वरती टेरेसवरती अजिबात आला नाही, मी एकटीनेच आज रील शूट केली. आणि चला आता इथे भाकरी होतील आणि भाजी पण झालेली आहे. आणि आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नॉनव्हेजची म्हणजे मटणाची भाजी दाखवली, तर बऱ्याच ताईंना आवडत नाही, कोणी खात नाही, पण जे खातात त्यांनी व्हिडिओ बघा, जे खात नाही त्यांनी स्किप करा. तर चला आता भाकरी पण झालेली आहे आणि भाजी झालेली होती, तर मिस्टरांना आता ताट बनवते, त्यांना जेवायला देते.
चला आता मिस्टरांचा स्वयंपाक तर झालेला आहे, ते वरती टेरेसवरती जेवण करताय, कारण खाली काही आम्ही नॉनव्हेज करत नाही, खात नाही, जे काय आहे ते वरती टेरेसवरती. पण आता राहुलला आणि मला, आम्हाला दोघांना पण काहीतरी बनवते, कारण बराच उशीर झाला आहे, व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. आजचा व्हिडिओ जरा तुम्हाला उशिराचा आला आहे. आणि उद्या आहे दीप अमावस्या, म्हणजे गटारी अमावस्या म्हणतात, तर तुम्हाला सर्वांना त्याच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर उद्याची दीप अमावस्या असल्यामुळे उद्या आपल्याला सर्व काही दिवे, पंती, लाईट्स बोर्ड, पंखे, विजेच्या ज्या काही वस्तू असतात इलेक्ट्रॉनिक, त्या सर्व काही स्वच्छ साफ करायच्या असतात. त्यामुळे मग उद्या मी ना वरवरची थोडीफार घराची क्लिनिंग पण करणार आहे, तर ते सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये येईलच. पण आज तुम्हाला सांगते की उद्या आपल्याला हे सर्व काही करायचं असतं आणि शेगडीची पण पूजा करायची असते, गॅसच्या शेगडीची, सर्व काही दिवे पंती देवांना उजळायचं म्हणजे स्वच्छ करायचं, पूजा करायची. तर ते सर्व काही तुम्ही पण करा, मी पण करणार आहे, पण व्हिडिओ तुम्हाला परवा येईल ना म्हणून आजच सांगते. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.